नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या muktai agro services या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे कांदा पिकातील कांदा पिकाचे शेंडे पिवळे पडणे किंवा जळत जाणे, त्यालाच आपण कधी कधी करपा असंही म्हणतो. तर हे करपा येण्याचे कारण किंवा शेंडे पिवळे पडणे आणि जळण्याचे जे प्रामुख्याने जे कारण आहे ते आपण जाणून घेणार आणि त्यावर आपण काय उपाय करू शकतो याचं थोडक्यात माहिती बघणार आहे. तर जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर विविध पिकांची ज्या अडचणी आहेत त्यावर नेहमी माहिती देत असतो. तर जे कांदा पिकाचे शेंडे जे पिवळे पडण्याचं जे प्रॉब्लेम आहे तो आत्ता अलीकडच्या काळात वाढत चाललेला आहे, कारण की आत्ता पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि दव आणि धुके आत्ता थोडे थोडे यायला लागलेले, त्यामुळे कांदा पिकावर जे दव धुके पडतात त्यांनी कांदा पिकावर मोठ्या प्रमाणावर करप्याचा जो प्रादुर्भाव आहे तो होत असतो. तर करप्यामध्ये या ठिकाणी कांद्यातील पाथीला काही ठिकाणी मध्येच कधी कधी आपल्याला जांभळा करपा दिसत असतो किंवा पिवळे पिवळे स्पॉट दिसत असतात, तर तो एक करप्याचा प्रकार असतो. त्यासोबतच खूप मोठ्या प्रमाणावर जो कांदा पिकाला लागण होत असते ते म्हणजे शेंड्याकडनं जो बारीक शेंडा आहे कांद्याचा तो जळत जात असतो. तर कांद्याचा जेव्हा शेंडा जळत जात असतो त्यामध्ये कधी कधी तो करपाही असू शकतो, त्यासोबत ती कधी कधी न्यूट्री डिफिशियन्सी असू शकते. त्याचसोबत कधी कधी जर खूप मोठाल्या प्रमाणावर खूप धोपटणे असे पाऊस झाले तर जमीन कडक झाल्यानंतर जेव्हा जमिनीला आपण पाणी देत असतो, जेव्हा एक पाणी देण्याची जेव्हा जेव्हा आपलं पान दोन पाण्यातलं अंतर जेव्हा ताणतं तेव्हाही कधी कधी या ठिकाणी कांदा पिकाचे शेंडे जळत असतात. तर ह्या साधारण एकत्रित आपण सगळ्या अडचणींवर काय उपाय करू शकतो? तर कांदा पिकातील करपा नियंत्रणासाठी सगळ्यात बेस्ट आज मी तुम्हाला कॉम्बिनेशन सांगणार आहे की ज्याचे आपण इतर मागील वर्षीही खूप असे चांगले रिझल्ट भेटलेले. इवन तुम्ही कोणत्याही तुमच्या इतर कीटकनाशक बुरशीनाशकांच्या रिझल्टशी ह्या कॉम्बिनेशनला कम्पेअर करू शकतात. तर जे करपा नियंत्रणासाठी जे आपण कॉम्बिनेशन जे आहे ते की रॉकेट जे असेल, पी आय इंडस्ट्रीचं रॉकेट जे असेल, जे की कीटकनाशकाचं काम करणारे, कांद्यातील गाभ्यातील थ्रिप्स असेल, मावा असेल, याच्यावर नियंत्रण करणारे ते रॉकेट आपल्याला लिटरला ह्या ठिकाणी अडीच मिली ह्या प्रमाणात घ्यायचं आहे. आणि साधारण त्याचसोबत जे आपल्याला बुरशीनाशक घ्यायचे ते म्हणजे सिजांटा कंपनीचं कवच फ्लो, ज्या की ज्यामध्ये की स्कोर कवच हे एकत्रित कॉम्बिनेशन लिक्विडमध्ये येत असतं, ते एका लिटर पाण्यासाठी दोन मिली घ्यायचं आहे. त्या कवच फ्लोने आपल्याला करपाचं जे नियंत्रण आहे ते भेटणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला जर कांद्याचा दांड करायचा आहे, दांड कांदा पिकाला काळोखी आणायची तर जे अग्रो कंप जे ॲग्रो कंपनीचं ह्या ठिकाणी सेप्टॉन किंवा सिजंटा कंपनीचं इसाबिन या दोन्हीपैकी एक टॉनिक ह्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर ह्या दोन्ही टॉनिकनं आपल्याला क कांदा पिकाची मान आणि दांड चांगली होणार आहे, परंतु ह्या टॉनिकनं थोडी कांदा पिकाची वाढही ह्या ठिकाणी होणार आहे. परंतु समजा आपल्याला कांदा पिकाची ह्या ठिकाणी फक्त दांडच बनवायचं, आपल्याला ह्या ठिकाणी वाढ झालेली नको, तर ह्या कंडिशनमध्ये आपण यारा कंपनीचं जे सेनिफॉस आहे यावेळी आपण कांदा पिकाची मानदांड बनवण्यासाठी सेनिफॉसचा वापर करावा असा व्हिडिओ बनवला होता, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. किंवा ह्याच कॉम्बिनेशनमध्ये रॉकेट आणि कवच फ्लो यामध्ये जर इसाबिन आणि सेप्टॉन आपण घेत नसेल तर आपण याराविटा सेनिफॉसचा या ठिकाणी वापर करू शकतो, ज्या सेनिफॉसने कांदा पिकाची वाढ न होता जागेवर दांड आणि मान बनत असते. त्या कीटकनाशक, बुरशीनाशक आणि पोषकचे जे कॉम्बिनेशन सांगितलं आहे त्यामध्ये आपला करपा नियंत्रण, त्यासोबत क थ्रिप्स, कांद्यातील थ्रिप्स नियंत्रण आणि कांद्याची मान आणि दांड जो आहे तो जाड होणार आहे. ही आपली समस्या सध्या तर दूर होणार आहे. परंतु कधी कधी असंही होतं की आपण कीटकनाशक बुरशीनाशकांचा स्प्रे करू नये, आपल्याला कांद्याची जो शेंड करपा आहे तर ते त्यावर नियंत्रण भेटत नाही. तर अशा वेळेस ह्या ठिकाणी त्या तो करपा नसून या ठिकाणी न्यूट्रिएंट डिफिशियन्सी असू शकते, जी की कांदा पिकातील शेंडे जे जळत असतात ते कधी कधी कॅल्शियम डिफिशियन्सी मुळेही कांद्याचे शेंडे हे पिवळे पडत असतात किंवा जळत असतात. त्यामुळे आपण ह्या ठिकाणी जर आपण ड्रीपद्वारे किंवा पाटपाणी असेल तर पाटपाणीद्वारे सुद्धा कॅल्शियम नायट्रेटचा या ठिकाणी कांदा पिकाला उपयोग केला गेला पाहिजे. किंवा आपल्या ठिकाणी लिक्विड कॅल्शियम असेल, चिलेटेड कॅल्शियम असेल, हे आपण सा वरनं या ठिकाणी स्प्रे केलं गेलं पाहिजे. किंवा कीटकनाशक बुरशीनाशकांमध्ये काही कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला कॅल्शियम स्प्रे करता येतं, आपण त्या त्याही स्प्रेद्वारे कॅल्शियम दिलं तर कांदा पिकाचा जो शेंडा करपतो यावर चांगलं नियंत्रण भेटतं. या ठिकाणी आपण कांदा पिकातील करपा नियंत्रणासाठी कीटकनाशके, बुरशीनाशके, त्यासोबत न्यूट्रिएंट डेफिशियन्सीसुद्धा समजा आपण कांदा पिकाची या ठिकाणी क्लिअर केली तरी कधी कधी आपल्याला का कांदा पिकातील शेंडा करपताना दिसतो. त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे की पावसाळ्यात खूप मोठ्या प्रमाणात धोपटणीचे असे पाऊस झाले की ज्यामु ज्यामुळे कांदा पिक पिकाची जमीन आहे ती खूप कडक होत असते आणि त्यामुळे कांदा पिकातील जे कांद्याचे जे रोपाचे जे मुळे आहे त्याला चांगलं हवा खेळती राहत नाही किंवा चांगलं पाणी पाणी या ठिकाणी त्याला भेटत नाही. जेव्हा आपण त्या पिकाला पाणी देतो तेव्हा तर आपल्याला ते पीक एकदम चांगलं ताजेतवानं दिसतं, परंतु जेव्हा ते परत पाण्यावर येत असतं तेव्हा मात्र ते खूप ट्रेसमध्ये गेलेलं, सुकलेलं आणि या ठिकाणी शेंडे करपलेले दिसत असतात. तर त्यासाठी आपण ती जमीन भुसभुशीत हो व्हावी जेणेकरून कांद्याच्या पिकाच्या मुळांना चांगली हवा मिळेल आणि पाणी मिळेल. तर त्यासाठी आपण जर उभ्या कांद्याच्या पिकामध्ये या ठिकाणी जे सगळ्यांच्या माहितीचं जे एक स्टिकर आहे की ॲमवे कंपनीचं आपसा एटी, तर ते आपसा एटी आपण पाण्याद्वारे द्वारे सोडू शकतो किंवा आपण जे कांदा पिकाला खते टाकत असतो त्या खतांना जरी चोळून आपण आपसा एटीचा उपयोग केला तरी जमीन चांगली भुसभुशीत या ठिकाणी होते. किंवा आपसा एटी तुम्हाला नाही भेटलं तर एफ एम सी कंपनीचं जे मागच्या एक दोन तीन वर्षापासून जे उत्पादन आलं आहे की पिक्सल नावाने, खूप चांगले रिझल्ट आहे पिक्सलचे की ज्यांनी जमीनही भुसभुशीत होते, जमिनीचं सेंद्रिय कार्बन वाढत असतो, ऑर्गॅनिक कार्बन वाढत असतो. त्याचसोबत कांदा पिकाच्या मुळांनाही या ठिकाणी मुळंही या ठिकाणी वाढतील, न्यूट्रिएंट न्यूट्रिएंटचा अपटेक या ठिकाणी त्या पिक्सलनं वाढत असतो. जर तुम्ही आपसा एटी किंवा पिक्सलचा ह्या ठिकाणी चांगला उपयोग केला, तुम्ही पाण्याद्वारे सोडू शकता, ड्रीपद्वारे सोडू शकता, पाट पाण्याद्वारे त्याचं पाणी करून सोडू शकता किंवा आपले आपण जे खतं टाकत असतो त्या खतांना पिक्सल किंवा आपसा एटी यापैकी कोणतंही एक औषध जर चोळून आपण या ठिकाणी दिलं तर आपला तोही जमीन कांदा पिकातील जमीन कडक होण्याचा तोही एक प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होणार आहे. आणि या ठिकाणी कांदा पिकातील ज्या मुख्य अडचण आहे की कांदा पिकाचे शेंडे पिवळे पडणे, जळत जाणे आणि करपा नियंत्रण यावर आपण एक चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. ही माहिती इतरांना शेअर करायला विसरू नका आणि आपल्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या ह्या पुढे ह्या पुढील जे व्हिडिओ येतील हे सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. आणि तुमच्या काही जर कांद्या पिकाविषयी काही प्रॉब्लेम असतील, काही अडचणी असतील ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, जेणेकरून आपण त्यांची उत्तरं देऊ शकतो. तर धन्यवाद मित्रांनो.